हमारे चैनल को लाइक करें, शेअर करें और सब्सक्राइब करो और बेल आइकॉन को दबाओ।
ते पाय, ते पाय झाड.
कथा रे.
त्या पाय दादू झाडवर.
बोल नका, बोल नका. बघा, हे ज्ञानू मुकरदमच्या शेतात बिबट्या, चालू शूटिंग आहे, लाईव्ह आहे.
झाडावर, झाडावरती, उंबरवरती.
शेतकरी पुत्र आहे, खोटं बोलणार नाही. बघून घ्या, लाईव्ह आहे, लाईव्ह चालूची घटना आहे, चालू आत्ता या मिनिटाची, बघून घ्या.
बच्चे वाटतं बरं का.
बच्चा हो, मोठं शेत आहे.
बघा बघा, आम्ही चार जण अटकेले इथं. बघा बघा.
जीवावर आहे ते, जीवावरती.
हा भाऊ, बोल नका जास्त.
मीडियम शेत असं मोठं बी नाही.
हा बाबा, बोल नका. देखील ना असा.
मग वा आता आज देखू आपण उभं चांगलं. आता हो, या पोऱ्यानं काहीतरी दादा महिन्या बाकी तर देखील राहते तो तर काय तो बरं का ना, तर देखील राहते बाई.
हा, ते उंबर देखील आहे.
हा, तरी देखील राहणार तो त्याला, तर देखील राहणार तो.
बोल नका रे, देखा दादा, लाईव्ह आहे, लाईव्ह.
हे बघा हो, झाडावर प्रत्यक्ष आत्ता शूटिंग चालू आहे आमची ट्रॅक्टरवरून उभं राहून.
आम्ही ट्रॅक्टर उभं आहे.
त्यातल्या का हा ना, त्यातल्या का
नाही रे, आता शूटिंग कर राही रे. कोणले दाखडा लगेच शूटिंग वचन लगेच दिखस का दाखड टाकतायस का?
टाकी घेतली
वरती जांभळे राहणार बरं, हीच थांबले त्याला वाटलं झाडावर.
वा आता हो, मग याला चांगलं राहते.
हालू नका रे ते मोबाईल.
तुम्ही चांगलं दादा
ते बाय, ते थांबले देखील ना दादा झाडवर.
वर लय बसणार त्याला देखील राहतो तरी लय लांब शरद आता तरी ते अण्णा
काय हालू दी दादा हो.
जागावर ओढली ते मग ते बिबट्याच तो.
हो.
थांबा.
त्याचा फोन लागले अण्णा, झाडावर बसेल ना, झाडावर बसेल ना, बसेल.
हॅलो, हो, हां हां.
गणेशपूर येथील बिबट्याची दहशत. आज रात्री 1 वाजता गावातील रामाकृष्ण भालेराव यांच्या.